DHARASHIV तालुक्यातील येडशी येथे डोंगरदरीत प्रभू रामलिंगाचे मंदिर आहे. या मंदिर परिसरात माकडांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. सध्या उन्हाचा कडाका वाढला असून याचा परिणाम येथील माकडावरही होत आहे. उष्माघातामुळे 2 दिवसापूर्वी 4 माकडांचा मृत्यू झाला होता. वन विभाग व पशुसंवर्धन विभागाने सतर्क होऊन तात्काळ उपचार सुरू केल्याने सध्या परिस्थिती नियंत्रणात आली आहे. आता सर्व माकडे सतर्क झाली आहेत. वन्यजीवांच्या संरक्षणासाठी भाविकांनी सुद्धा घरचे किंवा खराब अन्न न टाकता योग्य अन्न टाकावे असे आवाहन वन विभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी अमोल मुंडे व डॉक्टर अभिषेक जाधव यांनी केले आहे.
मग आपण असं.
मी भाविकांना, सगळ्या भाविकांना हेच आवाहन करेन की जे खाद्य आपल्या माणसांसाठी असतं ते खाद्य कृपया त्यांना न देता त्यांचं जे खाद्य असतं, जसं की फ्रूट्स असतील, तेही चांगल्या क्वालिटीचे असतील तरच ते आणावे.
सगळं अलर्ट आहे, सगळे अलर्ट आहेत ना, करता येतात
अथवा म्हणजे जसे की केळी आपण आणतो, सफरचंद आणतो, तेही चांगल्या क्वालिटीचे आणत असतील.
सगळे अलर्ट आहेत. नाही नाही, हे कसं, नाही नाही, हे वाईल्डमध्ये कसं तुम्हाला सांगू आता, हे दोन प्रकारच्या जाती आहेत.
थोडंच जर तुम्हाला टाकायचीच इच्छा असेल तर थोडंच पण चांगल्या चांगल्या क्वालिटीचं टाकावं.
ही आपली बोनेट मॅकॅक आहे, हिची शेपट लांब आहे, हे कमी ॲग्रेसिव्ह असतात.
की असं जर तुम्ही कुठलं जर आता उरलं आहे तुमचं अन्न किंवा फळं उरलेत म्हणून आणून टाकून त्याच्याहून माकडांच्या जीवावर बेतल असं काही कुणी करू नये, कारण की त्याच्यामुळं आज 4 कॅज्युअलिटी झालेत.
रिसस मॅकॅक नावाचं लाल लाल तोंड, कलर पण लाल असतं, ते ॲग्रेसिव्ह असतात. ते त्यांना तर अजिबात इन्फेक्शन झालं ते रिसस मॅकॅक. ह्या पट्ट्यातली जी आहेत त्यांना झालेलं आहे.
आम्ही वेळेत आलो, आपण भरपूरशा माकडामधलं म्हणजे ऑलमोस्ट बाकीची सगळी माकडं वाचलेत, पण हे पुन्हा उद्भवू नये म्हणून इथल्या म्हणजे गावकऱ्यांचाही सहकार्य आहे ह्या सगळ्या गोष्टीला, पण बाहेरून येणाऱ्या भाविकांनीही याची काळजी घ्यावी, जेणेकरून हे वन्यजीव सुखरूप राहतील आणि आपल्याला ह्याचा म्हणजे आणखीन वाढतील ह्याची आपण ही घ्यावी.
हे सगळे आता अलर्ट आम्ही अटेंड मोडमध्ये आलो. तुम्ही डॉक्टरांनी येडशी रामलिंग घाट अभयारण्यामध्ये आपल्या या ठिकाणी एक 3 ते 4 दिवसापासून मागच्या माकडं आजारी पडलेत असे सगळीकडे वृत्त आलेलं आहे. त्या अनुषंगानं आम्ही ज्यावेळेस इथं तपासणी केली तर त्यावेळेस आमच्या असं लक्षात आलं की माकडांना थोडासा उन्हाचा शॉक वगैरे बसलेला आहे आणि ते थोडेसे थकलेले वगैरे जाणवत होते आणि थोडेसे त्यांना दम वगैरे लागलेला असं जाणवत होतं. तर आम्ही या ठिकाणी पशुसंवर्धन खात्याला ज्यावेळेस संपर्क केला तर आपले या ठिकाणचे लाईव्हस्टॉक डेव्हलपमेंट ऑफिसर जे आहेत आपले पवार साहेब यांच्याशी आम्ही संपर्क केला आणि त्या ठिकाणी ते आले आणि त्यानंतर त्या ठिकाणी सर्व तपासणी करून त्यांचे उपचार सुरू केले. तर पूर्ण आपलं धाराशिव जिल्ह्याचं जे पशुसंवर्धन खातं आणि आपलं अभयारण्यातलं वन खातं, वन्यजीव ह्या मिळून आम्ही या ठिकाणी उपचार सुरू केलेत. मागच्या 3 दिवसापासून डॉक्टर पवार साहेब, जाधव साहेब हे या ठिकाणी डोळ्यात तेल घालून पूर्णपणे माकडांची या ठिकाणी तपासणी वगैरे करत आहेत. तर त्या ठिकाणी तपासणी केल्यास असं आढळून आलं की प्रथमदर्शनी असं लक्षात येते की फूड पॉयझनिंग म्हणजे ह्या आपल्या अभयारण्यामध्ये एकूण 4 ते 5 टोळ्या आहेत माकडांच्या, साधारण 250 ते 300 त्यांची संख्या आहे आणि त्या 250 ते 300 संख्यांपैकी साधारण जी एक टोळी जी आहे जी की मंदिर परिसर आणि ह्या पायऱ्यांच्या परिसरामध्ये राहते. इथं येणारे जाणारे जे आपले भाविक आहेत त्यांना काहीतरी खाद्यपदार्थ वगैरे टाकतात. त्या खाद्यपदार्थांमधून बहुतेक त्या ठिकाणी त्यांना एक प्रकारची बाधा झालेली असावी, जेणेकरून त्यांना हे इन्फेक्शन झालेलं असावं. आणि हे इन्फेक्शन फक्त मोठ्या माकडांमध्ये असं आमचं निदर्शनास आलं की एक मोठ्या माकडांमध्ये दिसून येतं, लहान माकड किंवा तरुण माकडांमध्ये ते कमी आहे. कारण मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी ते कन्झम्पशन केलेलं असावं, खाल्लेलं असावं ते पदार्थ, त्याच्यामुळं त्यांना ते इन्फेक्शन झालेलं आहे. पण मागच्या 3 दिवसापासून डॉक्टर आणि वन विभागांनी सगळ्यांनी मिळून जे या ठिकाणी चांगले प्रयत्न केले आणि त्याचा परिणाम असा दिसून आलेला आहे की आज दिवसभरात एकही कॅज्युअलिटी नाही. मागच्या पहिल्या दिवसामध्ये मात्र एकूण 4 कॅज्युअलिटी झालेल्या आहेत. सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे. आज एकच फक्त केस आहे की ज्याला थोडीशी आम्ही त्याच्यावर निगराणी ठेवून सगळं डिपार्टमेंट आहे, डॉक्टर जाधव सर या ठिकाणी आहेत त्यांच्या टीमसह या सगळ्या तपासण्या चालू आहेत सगळ्या डिपार्टमेंटच्या आणि सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे.
सर, आत्तापर्यंत किती माकडांचा मृत्यू झाला वगैरे असं काय?
एकूण 4 कॅज्युअलिटी झालेल्या आहेत ह्या ठिकाणी. एक हे उपचार करताना एक दगावलेला आहे, बाकी 3 असेच ह्या ठिकाणी ती कॅज्युअलिटी झालेली आहे.
काय नाव आपलं सर?
मी वन परिक्षेत्र अधिकारी अमोल मुंडे.
Loknayak news.